सहा जुलैला होणाऱ्या आषाढी एकादशीनिमित्त सरकारच्या माध्यमातून सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. या लोकांना आषाढी एका दिवशी पंढरपुरात प्रवेश दिला जाणार नाही. आत्तापासूनच सरकारने याची तयारी सुरू केलेली आहे. आषाढी एकादशीला आता फक्त मोजकेच दिवस बाकी राहिलेले आहे. यावर्षी वारकऱ्यांचा समुदाय भरपूर जास्त असणार आहे. याच पार्श्वभूमीवर प्रशासनाने तातडीच्या सूचना वारकऱ्यांना दिलेल्या आहेत. एकादशीला या लोकांना पंढरपुरात येता येणार नाही. pandarpur संस्थानाकडून कडक नियम लावण्यात आले आहेत. पंढरपुराच्या इतिहासात कदाचित पहिल्यांदाच इतका मोठा निर्णय घेण्यात आला आहे, जिथे विशिष्ट प्रकारच्या लोकांना आषाढी एकादशीला पंढरपुरामध्ये बंदी करण्यात आलेली आहे. सरकारने याची आत्ताच तयारी करण्यास सुरुवात केली आहे आणि जर अशा प्रकारचे लोक वारीच्या मार्गाने चुकून कुठे आढळले तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाणार आहे. आषाढी एकादशीमध्ये काही अशा अनेक महिला आहेत, काही पुरुष पण आहेत, ज्यांना पंढरपुरात एकाद एकादशी दिवशी पंढरपुरात येण्यास पूर्णपणे निर्बंध लावण्यात आले आहेत. वारीमध्ये चुकून जरी दिसले तर त्यांना खूप मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागणार असं सुद्धा प्रशासनानं त्या ठिकाणी सांगण्यात आले आहे. त्यामुळे त्या ठिकाणी पंढरपूरला तुम्ही वारीला जात असताना आता सहा जुलैला आषाढी एकादशी निमित्त जात असाल तर काय कडक सूचना आल्या आहेत, तर त्या ठिकाणी तर कोणाला प्रवेश मिळणार नाही, तुम्ही आता पुढल्या दोन मिनिटात जाणून घ्यायचं आहे. सर्वात मोठी कडक सूचना आता सरकारच्या माध्यमातून देण्यात आल्या आहेत, कारण की वारीचे संरक्षण करण्यासाठी, वारीचं पवित्र पवित्रता जपण्यासाठी संस्थानाकडून तसेच प्रशासनाकडून त्याचे नियम, महत्त्वाचे नियम त्या ठिकाणी घालण्यात आलेले आहेत. आज जे वारकरी हे नियम पाळणार नाहीत त्यांना पंढरपुरात प्रवेश मिळणार नाही. मग कोणते असे नियम त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून लावण्यात आलेले आहेत जे नाही पाळल्यावर त्या ठिकाणी पंढरपुरात प्रवेश दिला जाणार नाही. तुम्ही जर पंढरपूरला एकादशी दिवशी जाण्याचा विचार करत असाल किंवा सध्याच्या दिंडीमधूनच हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. कोणाकोणाला आता हे नियम घालण्यात आलेले आहेत, काय काय यावर्षी बदल करण्यात आले आहेत. जर तुम्हाला पंढरपुरात आता आषाढी एकादशीला दर्शन घ्यायचे असेल तर कोणकोणते नियम सरकारकडून घालण्यात आलेले आहेत हे संपूर्ण वेळापत्रक व यादी या ठिकाणी सांगण्यात येत आहे. तसेच या आषाढी एकादशीला नेमकं सरकारने काय काय तयारी केल्या आहेत, यातून कोणती चूक घडू नये यासाठी तुम्हाला नेमकं काय काय काळजी घ्यायची आहे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला समजून सांगणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आषाढी एकादशीला पंढरपूरला जाण्याचा विचार करत असाल, तुमच्यासाठी अतिशय तातडीची सूचना या ठिकाणी देण्यात आली आहे. या लोकांना आता वारीमधून बाहेर काढण्याचे आधीच त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. जे हे नियम लोक पाळणार नाहीत त्यांना आता तातडीने वारीतून बाहेर काढण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. कोणते असे नियम त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत?
की जेणेकरून त्यांना पंढरपुरात येता येणार नाही. बघा सरकारने काय सांगितलं, वारकऱ्यांना त्रास होऊ नये, कोणतीही त्या ठिकाणी अनुचित प्रकार घडू नये यासाठी कडक नियम लावले आहेत. त्यामधील पहिला जो महत्त्वाचा गट आहे, जो वारकऱ्यांना त्रास देतो, जो वारकऱ्यांच्या श्रद्धेच्या नावाखाली लूट करत असतो, त्यांना फसवणूक करत असतो. होय, आजकाल त्या ठिकाणी मागच्या आळंदीहून दिंडी पंढरपुरी पंढरपूरकडे रवाना झाली, त्यावेळी एक भयंकर घटना त्या ठिकाणी घडल्याचं समोर आलेलं आहे. असं पण काही महिला आहेत आणि असे पण काही पुरुष वारीमध्ये समाविष्ट झाले आहेत, जे गोरगरीब वारकऱ्यांच्या लहान मुलांचे किंवा जे वारीमध्ये वयस्कर लोक असतात त्या वारीमध्ये सामील झालेले असतात, तर ते वारीमध्ये लोक असतात त्यांना लुटण्याचे काम त्या ठिकाणी करत असल्याचे या ठिकाणी समोर आले आहे. त्यामुळे तुमच्यासाठी आता सरकारच्या माध्यमातून कडक सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे तुम्ही जर आषाढी एकादशीला कुणा कुणाचा विचार करत असाल यासाठी महत्त्वाचे नियम प्रशासनाने घालून दिले आहेत. वारीमध्ये सामील होणारा या टोळ्या त्या ठिकाणी सोनं चोरायचं, लहान मुलांच्या गळ्यातील या सोनं या ठिकाणी सोनं चोरायचं, मुलांच्या गळ्यातील सोनं चोरायचं करत असल्याचा दिसून आला आहे. हे त्या ठिकाणी पोलिसांच्या निदर्शनास आले. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून सर्वांना काळजी घेण्याचं आवाहन केलं आहे. आता काय होतं, वारकरी त्या चोरांकडे लक्ष देत नसतात, कारण ते पंढरीच्या वारीमध्ये विठ्ठलाच्या दर्शनात जात असतात. परंतु पोलिसांचा यावर आता फक्त लक्ष असणार आहे. मग त्यासाठी तुम्हाला काय काय करायचं आहे आता बघा, या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आहे. आता लाखो भक्त या ठिकाणी असणार आहेत. नदीकाठी आंघोळ करत असताना तुमच्या ज्या बॅगा वगैरे आहेत त्या व्यवस्थित ठिकाणी ठेवायच्या आहे. आता पोलीस प्रशासन कॅमेराद्वारे तसेच सी सी टी व्हीच्या माध्यमातून चोरावर नियंत्रण नजर ठेवणार आहे. तसेच अशी चोर जर त्या ठिकाणी निदर्शनास आले तर त्यांना पंढरपुरात एकादशी दिवशी प्रवेश दिला जाणार नाही. काही महिला त्या ठिकाणी सापडल्या आहेत, काही पुरुष देखील सापडले आहेत. जे वारकरी असतात तर त्यांच्यावर चोरी करण्याचा प्रयत्न करत असताना त्यांना अशा पंढरपुरात प्रवेश दिला जाणार नाही. कडक अशी कारवाई करण्यात येणार आहे. तर ही होती महत्त्वाची बातमी. तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करा.